आजची रेसिपी अतिशय सिंपल आणि लवकर होणारी आहे आणि हे वडे तितकेच सुंदर होतात आणि लागतात सुद्धा खायला. कोणत्याच प्रकारची डाळ इथे मी वापरली नाही आहे किंवा कोणत्याच डाळीचे हे वडेसुद्धा नाही आहे आणि अतिशय चांगले होतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला फक्त काय सिक्रेट टाकायचं ते मी पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्या सिक्रेटनी ते वडे अतिशय खुसखुशीत आणि छान होतात आणि लागतातसुद्धा तेवढेच टेस्टी खायला. फक्त याच्यामध्ये आपल्याला दोन कांद्याचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही तीन कांद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे दोन कांद्याचा वापर करणार आहे आणि कांदे टाकूनच मी तुम्हाला हे वडे बनवून दाखवणार आहे. आजचा नाश्ता आहे सकाळी चहासोबत पटकन वडे कसे करायचे आणि हे कांद्याचे वडे, आपण कांद्याचे भजे नेहमी खातो पण हे कांद्याचे खुसखुशीत वडे आहेत. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथे मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहे आणि जाड पोहे घ्यायचे आणि उरलेले पोहे मी आता डब्यामध्ये भरून ठेवून देणार आहे. हेच एक सिक्रेट आहे, परंतु ते कशा प्रकारे यूज करायचं, आपल्याला पोहे नाही का धुवून घ्यायचे आहे एक वेळा, त्यातलं पूर्ण घाण पाणी काढून घ्यायचं, थोडंसं चोळायचं आणि पाणी निथरून घ्यायचं. आता तोपर्यंत लाल कांद्याचा आपल्याला वापर करायचा आहे. कोणत्याही हॉटेलामध्ये तुम्ही जा ते लाल कांद्याचाच वापर करतात, परंतु तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही पांढरे कांदेसुद्धा वापरू शकता. परंतु कांदे कसे चिरायचे, पातळ चिरायचे आणि आपल्याला उभे चिरायचे आहे. आणि दोन कांदे मी घेतले मोठे आणि तसेच मी चिरून घेतलेले आहे. नंतर त्यासाठी आपल्याला काय लागेल, कढीपत्त्याची पानं घेतलेले आहे आणि दोन किंवा तीन आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला मिरचीचं प्रमाण लागेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता आपले पोहेसुद्धा छान नरम झालेले आहे. आता तेच पोहे मी आता दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे, कारण ते भांडं मला छोटं वाटत आहे. आता त्याच पोह्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. तुम्ही कोथिंबीरसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते कांदे टाकायचे आहे, जे आपण चिरले होते ना ते पूर्ण कांदे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि बेसन टाकायचं. आता इथे हा मोठाच चम्मच आहे थोडा, तर मी तीन किंवा चार चम्मच असे बेसन घेणार आहे. म्हणजे क कमीत कमी पाऊण वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला लाल मिरचीसुद्धा टाकायची, थोडासा मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये, हळदचा वापर नाही केला आणि धने पावडर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे आणि थोडं चवीनुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे.
आणि हिरव्या मिरचीचं मी इथे वाटण केलं होतं ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला बारीक तुकडे करून जर टाकायचे असेल तर तसेही तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि शक्यतोवर पाण्याचा वापर करायचा नाही, पण जर लागेलच समजा तर एक चमच्याच्या फक्त कमी असा आपल्याला पाण्याचा वापर घ्यायचा आहे. आणि किंवा तुमचं खूपच आसट झालं किंवा सैलसर वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडं बेसनसुद्धा टाकू शकता. आणि घट्टसर असा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आणि हाताला तळ हाताला तेल लावायचं आणि थोडासा उंडा घ्यायचा आणि आपल्याला चपटे असे वडे करून घ्यायचे आहे. आणि काठाने जे येते ना होतात ना असे निघतात ना तर त्याला आपल्याला प्लेन करून घ्यायचं. असे वडे आपल्याला सर्व करून घ्यायचे. आता सगळे वडे मी असे करून घेणार आहे आणि मोठे मोठे आणि पातळच करायचे तरच तुमचे खुसखुशीत आणि छान होतात. आता एका साईडला तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला वडा सोडायचा आहे. आता इथे मी एक एकच वडा टाकणार आहे कारण तेलाचं प्रमाण मी कढईमध्ये कमी घेतलेलं आहे. आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगला असा खरपूस असा तळून घ्यायचा आणि नंतर आपल्याला तो वडा असा काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मग नंतर दुसरा पण टाकायचा आणि तो सुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला काढून घ्यायचा. हे वडे अतिशय सुंदर आणि छान लागतात खायला आणि एक वेगळीच चव आहे या वड्याची. कांद्याचे भजे आपण काय नेहमीच खातो किंवा नेहमी करतो, परंतु कांद्याचे वडे तुम्ही करून बघा, त्याच्या सिक्रेट तुम्ही पोहे जर टाकून कराल ना तर अप्रतिम आणि छान होते. आणि टमाटर सॉससोबत खा किंवा तुम्ही नुसते पण खाऊ शकता. नक्की करून बघा, ट्राय करून बघा. वेगळ्या पद्धतीचे वडे झट तुमच्याकडे वेळेवर पाहुणे जरी आले तरी तुम्ही वेळेवर हे वडे करू शकता, इतके सुंदर होतात. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.